नमस्कार, हरिओम. Mona And Aai या चॅनलवर आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मोनाची आई आज तुम्हाला पुरणपोळीचा अजून एक वेगळा प्रकार करून दाखवणार आहे. याआधी मी तुम्हाला पुरणपोळी दाखवलेली आहे, तरीही मी ही परत तुम्हाला वेगळी पुरणपोळी दाखवत आहे. त्याच्यासाठी मी अर्धा किलो चण्याची डाळ घेतलेली आहे. आता आपण ही डाळ 2-3 वेळा पाणी बदलून स्वच्छ धुवून घेऊया. डाळ अर्धा टोप आहे, मग मी पूर्ण टोपभर पाणी घेतलेलं आहे. आता आपण ते झाकून ठेवूया. 6 तास झालेले आहेत. आता आपण डाळ बघूया. ही बघा, डाळ छान फुलून आलेली आहे. हे बघा, आणि नरमही छान झालेली आहे आणि फुलून पूर्ण टोपभर डाळ झालेली आहे. हे बघा, मी आता ह्या कढईमध्ये ही डाळ शिजवून घेणार आहे. हे पाणी टाकून द्यायचं नाही, पाण्यासकटच डाळ कढईमध्ये काढून घ्यायची. डाळ आपण पहिलाच धुवून घेतलेली आहे. आता आपण गॅस चालू करून गॅसवर कढई ठेवूया. कढई गॅसवर ठेवून डाळ छान शिजवून घेऊया. डाळीमध्ये 1 ग्लास पाणी घालून डाळ आपण छान झाकण ठेवून छान शिजवून घेऊया. मीडियम गॅसवरतीच आपल्याला डाळ शिजवून घ्यायची. इकडे आपले डाळ शिजून येईपर्यंत आपण कणिक मळून घेऊया. इथे मी 1 बाऊल गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. जर तुम्हाला मैदा घ्यायचा असेल तर तुम्ही मैदा घेतलात तरी चालेल. चवीपुरते मीठ टाकूया. 1 चमचा एवढं तूप टाकूया. तूप आणि मीठ पिठाला छान चोळून घ्यायचं, असं एकत्र मिक्स करून घ्यायचं छान. तूप, पीठ आणि मीठ छान मिक्स करून झालेलं आहे. आता आपण त्यात पाव चमचा मी हळद घेतली, त्यात 2 चमचे पाणी घातले. ते पाणी आपण पिठामध्ये टाकून मिक्स करून घेऊया. हळद पाण्यामध्ये मिक्स करून ते पाणी जर पिठामध्ये टाकलं तर हळद सगळीकडे व्यवस्थित लागते आणि नुसती पावडर जर हळदीची अशीच टाकली पिठामध्ये तर एकीकडे डार्क आणि एकीकडे लाईट कलर असा पुरणपोळीला येतो. म्हणून पाणी घालून कधीही हळद पिठामध्ये टाकायची आणि हलक्या हाताने पीठ मळून घ्यायचं. हे बघा, असं मऊसूत असं पीठ मळायचं. हे बघा, आणि असं ओढलं की असं व्यवस्थित मग ते छान असं मैद्याच्या पिठासारखंच येतं. आता आपण त्याला पाव चमचा तूप लावून घेऊया आणि तो गोळा सफेद कपड्यामध्ये असा बांधून घ्यायचा. हा धुतलेला कपडा घेतलेला आहे मी. हे बघा, अशी गाठ मारून घ्यायची आणि एका वाडग्यामध्ये मी हे पाणी घेतलेलं आहे आणि हा पिठाचा गोळा मी त्या पाण्यामध्ये पूर्ण भिजेल एवढं पाणी घेतलेलं आहे, भिजत घालून ठेवणार आहे. हे बघा, आता आपण पुरण तयार करून घेऊया. ही बघा, आपली डाळ पण छान शिजून आलेली आहे. हे बघा, छान डाळ शिजली गेली आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा, एकदम डाळ चांगली मेंढली गेली आहे. आता आपण ही झाऱ्याने अशी मॅश करून घेऊया. पाणी पूर्ण आटलेलं आहे. जर तुम्हाला कट बनवायचा असेल तर तुम्ही थोडं पाणी जास्त घालून ते डाळ थोडी शिजत आल्यानंतर ते पाणी तुम्ही काढून घेऊन नंतर पूर्ण डाळ शिजवून घेऊ शकता. हे बघा, ही आता डाळ पूर्ण शिजलेली आहे आणि अजिबात पाणी नाही आहे डाळीमध्ये. आता आपण ही अशीच मॅश करून घ्यायची, जेणेकरून आपल्याला ती वाटावी लागणार नाही. हे बघा, डाळ मॅश करून झालेली आहे. परत झाकण ठेवून 1 मिनिट वाफ काढून घेऊया. आता आपण झाकण काढून बघूया. परत एकदा ढवळून घ्यायची आणि गॅस बंद करून कढई खाली उतरून घेऊया. झाऱ्याच्या साहाय्याने परत एकदा अशी मॅश करून घेऊया. हे बघा, आणि आता आपण त्यात गूळ घालूया. अर्धा किलो डाळ घेतली आहे तर अर्धा किलोच गूळ घ्यायचा. जर तुम्हाला जास्त गोड हवं असेल तर तुम्ही जास्त घातलं तरी चालेल किंवा कमी गोड हवं असेल तर थोडं कमी घातलं तरी चालेल. आता गूळ आणि डाळ आपण छान एकजीव करून घेऊया. हे बघा, आणि गॅस चालू करून गॅसवर कढई ठेवूया. डाळ आणि गूळ छान मिक्स होईपर्यंत ढवळत राहायचं. हे बघा, असं ढवळून घ्यायचं. हे बघा, गूळ आता वितळायला लागलेला आहे, त्याच्यामुळे आपलं सारण पातळ झालेलं आहे. हे बघा, ते घाबरायचं नाही असं पातळ झालं म्हणून, ते नंतर परत आटून आटून ते घट्ट होणार. हे बघा, आता आपण पुरणामध्ये जायफळ किसून घालूया. त्याने स्वाद पण छान येतो आणि पुरणपोळी पचायला हलकी जाते, म्हणून आपण त्यात पाव चमचा एवढा जायफळ किसून घालत आहोत.
पुरणामध्ये जायफळ छान मिक्स करून घेऊया. छान ढवळून असं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, पुरण आपलं छान आता सुकत आलेलं आहे, गोळा तयार व्हायला लागलेला आहे. हा बघा, आता आपण 2 मिनटं झाकण ठेवून वाफ देऊन घेऊया. 2 मिनटं झालेली आहेत, आपण झाकण काढून बघूया. हे बघा, आपलं पुरण छान तयार झालेलं आहे. हे बघा, पुरणाचा छान गोळा तयार झालेला आहे आणि एकदम मऊसूत असं पुरण तयार झालेलं आहे. हे मी एका बाऊलमध्ये काढून घेतलेलं आहे आणि आपल्याला जसं पाहिजे पुरण त्याप्रमाणे पुरण तयार झालेलं आहे. आता आपण त्याचे गोळे करून घेऊया. अशा प्रकारे मी सर्व गोळे करून घेते. आता आपण पीठ बघूया. हे बघा, पीठ पण पाण्यामध्ये छान फुलून आलेलं आहे. पीठ असं दाबून त्याचं पाणी काढून टाकायचं. रुमालाची गाठ सोडून पीठ एका परातीमध्ये काढून घ्यायचं. हे बघा, पीठ छान फुलून आलेलं आहे आणि एकदम सॉफ्ट असं पीठ झालेलं आहे. हे बघा, पिठाला थोडा तुपाचा हात लावून पीठ जरा मळून घेऊया. हे बघा, असं छान मळून घ्यायचं. हे बघा, आणि मग त्याचे गोळे करून घ्यायचे छोटे छोटे. हे बघा, हे बघा, पिठाचे छोटे गोळे करून घ्यायचे आणि पुरणाचा मोठा गोळा करून घ्यायचा. हे बघा, हे असे गोळे करून घ्यायचे आणि आता आपण पुरणपोळ्या बनवूया. पिठाच्या गोळ्याची अशी पारी बनवून घ्यायची. हे बघा, आणि मग त्यात पुरणाचा गोळा ठेवायचा आणि असं साईडने हळूहळू प्रेस करून पिठाचा गोळा पीठ वरती आणायचं. हे बघा, असं दाबून दाबून प्रेस करून आतमध्ये हे पुरण भरायचं आणि असा गोळा बनवून घ्यायचा. हे बघा, हा मी मैदा घेतलेला आहे पिठाला लावण्यासाठी. हे बघा, हा पिठाचा गोळा असा मैद्यामध्ये घोळवून घ्यायचा आणि मग लाटायचा. तुम्ही तांदळाची पिठी घेतली तरीही चालेल, तांदळावर लाटलात तरीही चालेल. आणि अशा हलक्या हाताने पुरणपोळी लाटून घ्यायची. आपलं पुरण छान बारीक झाल्यामुळे पीठ आणि पुरण छान एकजीव झालेलं आहे. अजिबात पुरणपोळी फुटत नाही आहे किंवा चिकटतही नाही आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता. हे बघा, आणि तुम्हाला जेवढी पातळ हवी असेल तेवढी तुम्ही पातळ करू शकता. हे बघा, अशी पुरणपोळी लाटून घ्यायची छान. हे बघा, आणि इथे मी गॅस चालू करून गॅसवर फ्राय पॅन ठेवलेला आहे. त्यात ती पुरणपोळी आपण छान भाजून घेऊया. दुसऱ्या साईडने अलगद अशी परतून घ्यायची आणि वरून तुपाची धार सोडून छान अशी भाजून घ्यायची. हे बघा. तुम्ही तूप लावा किंवा तेल लावा, काही लावलं तरी चालेल. अशा प्रकारे आता आपण बाकीच्या पण पुरणपोळ्या करून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे वरून अशी तुपाची धार सोडून छान पुरणपोळी दोन्ही साईडने छान भाजून घ्यायची. हे बघा, अशी टम्म फुगलेली आपली पुरणपोळी तयार आहे. अशा पुरणपोळ्या तुम्ही करून 4 दिवस ठेवू शकता, यांना काहीही होणार नाही या पुरणपोळ्यांना. अशा प्रकारे तुम्ही पण करून बघा आणि मला कमेंटमध्ये कळवा पुरणपोळ्या कशा झालेल्या ते. आणि जर माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल घंटी दाबायला विसरू नका. आणि हो, करून पण बघा. हा, हे बघा, एक पुरणपोळी मी तुम्हाला उघडून पण दाखवलेली आहे. पुरण सगळीकडे छान व्यवस्थित लागलं गेलं आहे आणि तितकीच मऊ पण झालेली आहे. हां, आणि या पुरणपोळ्या तुम्ही दुधाबरोबर, तुपाबरोबर खाऊ शकता, खूप छान लागतात. आणि अशा प्रकारे तुम्ही पण करून बघा. धन्यवाद. या पुरणपोळ्या मी तुम्हाला होळीच्या निमित्ताने करून दाखवलेल्या आहेत, तुम्ही पण अवश्य करून बघा.